नमस्कार मित्रांनो, मी मधुरा, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज माझी मम्मी बनवत आहे गव्हाच्या पिठापासून तळलेले मोदक आणि
तांदळाच्या.
तांदळा. माझी मम्मी हे नारळ सोलत आहे.
मी दोन नारळ घेतले.
हा, एक गव्हाच्या पिठासाठी.
तर मी मिक्सरला बारीकच करून घेते, ते खोळत काय बसत नाही, खिसत वगैरे खूप वेळ जातो.
वातावरण बाहेरचं एकदम छान झाले, पाऊस नाही, चांगली गोष्ट आहे. त्याचं बघा किती ग्रीन. बाहेर गेम खेळते मग पाणी मला. मम्मा, त्यात घाण जाते साईडला. झालं.
नारळातच किसतो का नाही? थांब, दुसरं पण काढतो. आता
घाण गेली. त्याला तर शोधण्याने साधून पाणी प्यावं लागेल. जरा अजून फोड ना. घाण. रोज तर असते मोदक.
सकाळी पण बनवते आणि संध्याकाळी पण बनवते. छान निघालं. आता मी हे सर्व धुवून घेणार आहे.
आता याला साधून आणावं लागेल.
की त्याला काय होतं ते.
तर इथे मम्मी नारळ काढत आहे. तर ही प्रोसेस आपण पाहूया थोड्या वेळाने. आता इथे मम्मीने पहा गुळ गुळ खिसून घेतलेला आहे. ते आपले काय ड्राय फ्रूट्स आहेत आणि या जे खोबऱ्याचं आपण ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे ते तो.
कडलंय, तर त्याच्यात आपण ओल्या नारळाचा चव टाकणार आहे. तर हे मिक्सरला बारीक करून घेतला की पटकन होऊन जातं. तर 2 वाट्या जर आपल्या ओल्या नारळाचा जर चव असेल तर त्याला 1.5 वाटी किंवा 1 वाटी बरोबर गुळ होऊन जातो. तर मी तर 2 वाटी ओल्या नारळाचा चव घेतला आहे.
आणि हे 2 वाट्या त्याच्यात आपण आता
तर मित्रांनो, हे आपण छान असं परतलेलं आहे तुपामध्ये. आता त्यामध्ये आपण एक वाटी गूळ टाकूया. 2 वाटी खोबरं खिसल्याला घ्यायचं आणि एक वाटी गूळ घ्यायचा आहे. बघ गुळ आहे त्यात. गोड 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 वास इतका छान सुटलाय ना, एकदम मस्त असा.
काजू बदाम घेतले, थोडेसे उघडधोबड करून घेतले, तर ते पण आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊया. थंड होतोय तोपर्यंत मी इकडे कणिक मळून घेते. सारण पण आपलं गरम आहे, तोपर्यंत थंड होईपर्यंत
आवाज येतो चीड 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 चीड.
कशा.
तर मित्रांनो, इथं माझ्या मम्मीने कणिक मळलेली आहे आणि सारण थोडं हवेला आणलंय थंड होण्यासाठी. तर पाहू शकता, ड्रायफ्रुट्स घालून छान असं सारण केलेलं आहे आपण.
तर इथं मी छोटे छोटे आता गोळे करून घेते.
हे नाही टाकलं मनुके.
मला पिस्ता लय आवडतो.
छान असं लाटून घ्यायचं.
हा, पण मी खात नाही ना पिस्ता, आणि मनुके तू खात नाहीस.
मनुके पण मला आवडते.
नाही रे, मनुके तोंडात शिरतात.
ते तोंडात शिरतात ना, ते काट काट म्हणून नाही आवडत.
असं छोटं छोटं लाटून घ्यायचं आणि त्याच्यात असं भरायचं,
मग मम्मी लाटू प्लीज.
म्हणजे अशा कळ्या पाडून घ्यायच्या,
मोमोजवानी.
Momo.
गोड momos.
Momos are okay, but modak असे चिक्क मोत्याची माळ होती. इट्स लय व्हायरल झालंय ते. अशी चिक्क मोत्याची माळ.
असे करून घ्यायचे सगळे मोदक, अशा कळ्या वगैरे पाडून घ्यायचे.
वाव, एकदम परफेक्ट. मग मी लाटू एक.
नंतर लाट.
मग आम्ही एकदा ट्राय करते मोदक बनायचं.
तर अशा प्रकारे पूर्ण मी मोदक करून घेते. छान असे मोदक होत आहेत.
मला तरी मी तर फर्स्ट टाइमच मोदक करते. पाहूया मित्रांनो, कसा येतोय माझा मोदक. थांब ना, माझा मोदक करायला.
जरा जास्त पीठ घे की.
बस नाही एवढं का जास्त झालं?
बस.
बारकी अगं एवढी काय चपाती लाटतेस का काय?
गोल तर आपल्याला येत नाही.
बस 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 बस.
जसे आले तसे ठीक आहे. थांब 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 थांब.
जाडी
एवढं सगळं भर ना.
त्याच्यात जेवढं बसतंय तेवढंच थोडंसं सोड.
आता काय करायचं?
पाया पडते
अशा एक दाखव पहिला.
बघ हे असं.
हा हा हा, okay okay okay.
Shivaji पाठी हो ना.
First time मग चुकलंय,
हो.
मला येत नाही पडे एवढं. काय फर्स्ट टाइम केल्यावरती येत नाही.
हे असं करायचं, इझिली होतं हे असं.
Do fast, लय फास्ट झालं.
लांब घे ना थोडं. मम्मा मी एक काम करते, मी तुला लाटून देते, मला काही कळा पाडायला येणार नाही.
वेट वेट
गोल आले श्वास, तू काय तर बघितलंस, नजर लागली तुझी.
अगं
बस.
थांब.
मग मी तर बाबा कधी मोदक नाही. अरे यार माझी जीन मस्त
मस्त आहे माउंटन एव्हरेस्ट. <laughs> मोदक
लाट आता बरोबर का?
अगं हो हो, तू गोळे बनव फक्त.
आपल्याला जायचंय परत. पप्पा उठलं का नाही?
तर इथं आपले 9 मोदक असे झालेत.
तर मित्रांनो आपले फायनली मोदक छान असे रेडी झालेले आहेत. तर चला आता आपण सर्व मिळून याला या मोदकांना तळूया. इथे छान असे माझ्या मम्मीने मोदक बनवलेले आहेत. आता आपण यांना तळूया तेलात. एक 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 टाकायचं.
आता तेल गरम करत ठेवले.
येस, तेल आता कडेपत्तोड कड. अरे बाबा त्याला काय म्हणतात, मला बोलायला तेल आता.
कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे.
हा हा ते
कशाला
आता आपण पाहायचंय की आपलं तेल छान असं कडलेलं आहे का. तर थोडंसं मम्मीने पीठ टाकलेलं आहे त्यात, कणकीचा गोळा एक छोटासा. तर तळलेला आहे मित्रांनो, म्हणजे कडलेला आहे छान असं. तर आता आपण
तर मित्रांनो आपलं असं छान असं तेल कडलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता मोदक सोडून घेऊया. तर फर्स्ट टाइम हा मधुराचाच मोदक सोडू आपण.
जरा मामा, टोक किती वरती झाली त्याची. याची पण वरती झाली.
शिवांश, मोदक टाकू नको बरं का.
मी हळूच टाकतो स्मूथली.
तेल उडेल माझ्या अंगावर.
मी स्मूथली टाकतो.
नको, चारच बस. हे किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाचच बस एका टायमाला. छान असे फ्राय होत आहेत आपले मोमोज. मोमोज नाही,
पलटी करून घेऊया आपण.
तर मित्रांनो, कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला. Wow, so beautiful.
तर आपले मोदक अशा प्रकारे आपण सर्व प्रकारे
सर्व मोदक अशा प्रकारे आपण तळून घेऊया. मित्रांनो, मम्मीने आपले सगळे मोदक तळून घेतलेले आहेत एकदम छान असे. पाहू शकता, मस्त असे तळलेले मोदक. तर आता संध्याकाळी आरती करताना यातला एक मोदक बाप्पाला आणि एक एक मोदक आपल्या सर्वांना. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.